Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
MOC Cancer Care and Research Centre या कर्करोगग्रस्तांचा प्रयास सुखकर करण्याचं ध्येय बाळगणाऱ्या संस्थेने डिसेंबर महिन्यामध्ये आपले नवे कम्युनिटी कॅन्सर सेंटर कल्याणी नगर, पुणे येथे रुग्णसेवेसाठी रुजू केले आहे. पुणे शहर, जिल्हा तसेच महाराष्ट्रात कॅन्सरचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. उपचारांसाठी फक्त शासकीय आणि खासगी इस्पितळांवर विसंबून राहणे, तेथील महागडे उपचार सेवा सुविधा मिळण्यास होणारा विलंब रुग्णांच्या समस्यांमध्ये भर पडणारे आहे. अशा परिस्थितीत कम्युनिटी कॅन्सर सेंटर्स रुग्णांना अतिशय उपयोगी पडतात, जिथे मोठ्या इस्पितळांइतकेच योग्य निदान, योग्य उपचार अनुभवी कर्करोग तज्ज्ञांकरवी रुग्णांच्या जवळच्या परिसरामध्ये आणि वाजवी दरात दिले जातात, अशी माहिती एमओसीचे कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर तुषार पाटील आणि डॉक्टर रेश्मा पुराणिक यांनी पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. एमओसी कल्याणी नगर हे 30 बेड्सने सज्ज सेमी आयसीयू युक्त कॅन्सर सेंटर असून इथे सर्व प्रायव्हेट मेडिकल इन्शुरन्स आणि पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य योजनेच्या लाभार्थींना उपचार घेता येणार आहेत, अशी माहिती एमओसीचे कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर अश्विन राजभोज आणि डॉक्टर आसमा पठाण यांनी दिली आहे. एमओसी कल्याणी नगर हे पुण्यातील चौथे कम्युनिटी कॅन्सर सेंटर असून यापूर्वी पुण्यामध्ये शिवाजीनगर, पिंपरी चिंचवड आणि स्वारगेट येथे एमओसी कम्युनिटी कॅन्सर सेंटर्स कार्यरत आहेत. कॅन्सरच्या 90 ते 95% रुग्णांना उपचारादरम्यान केमोथेरपी ठराविक कालावधीपर्यंत देणे गरजेचं असते आणि त्याचा खर्च इतर उपचारांपेक्षा अधिक आणि वारंवार होणारा असतो. या खर्चाला बऱ्याच अंशी आळा घालण्यात कम्युनिटी कॅन्सर सेंटर मोठ्या प्रमाणात यशस्वी ठरले आहेत. रुग्णांचा त्रास कमी करण्याच्या दृष्टीने अशी सेंटर पर्यायी व्यवस्था म्हणून आपले महत्त्व प्रस्थापित करीत आहेत.
नमस्कार, मी doctor Tushar Patil, MOC cancer care physician, Kalyani Nagar. MOC cancer care एक कम्युनिटी कॅन्सर सेंटर आहे, जे पेशंट्सच्या घराच्या जवळ आहे. हॉस्पिटलचा एक वेगळा फील आहे, जो हॉस्पिटलसारखा नाही आहे. त्या सगळ्या अडचणी ज्या हॉस्पिटलमध्ये पेशंट्सना फेस करायला लागतात, बिलिंगपासून, ॲडमिशनपासून डिस्चार्जपर्यंत, त्या कुठल्याही अडचणी इथे होणार नाही आहेत. सगळ्या अडचणीची काळजी घेतली आहे. वाजवी दरात ही सगळी ट्रीटमेंट पेशंट्सना उपलब्ध आहे. अत्याधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर, अत्याधुनिक ट्रीटमेंट कमी खर्चात उपलब्ध आहे आणि सगळे ऑन्कॉलॉजिस्ट आमचे फुल टाईम सकाळी 8 ते संध्याकाळी 8 इथे अवेलेबल आहेत. ही याचं वैशिष्ट्य आहे. कॅन्सर कमी करता यावा हा पण आमचा प्रयोग राहील, पण जे कॅन्सरचे पेशंट्स आहेत, रुग्ण आहेत, त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट मिळावी आणि डिग्निफाईड ट्रीटमेंट मिळावी हा मेन एम आहे. आणि ह्याकरता एमओसी स्वारगेट, कल्याणीनगर, शिवाजीनगर आणि पिंपरी सेंटर्स कटिबद्ध आहेत. धन्यवाद.
तर कॅन्सरचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि जेव्हा पण एखाद्याला कॅन्सरचा डायग्नोसिस होतो, मग तो एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यावर त्यांना जो लागणारा वेळ आहे अपॉइंटमेंट मिळण्यासाठी किंवा डायग्नोसिस होण्यासाठी, तर तो वेळ जातो. त्याच्यानंतर कदाचित बऱ्याच वेळेस डॉक्टरांना त्यांना इनफ वेळ देता येत नाही, त्याच्यामुळे नातेवाईकांना त्यांच्या अडचणी वगैरे नीट मांडता येत नाही. रुग्णांना बऱ्याच वेळेस मोकळेपणाने बोलता येत नाही, फायनान्शियल अडचणी वगैरे. तर याच सगळे प्रॉब्लेम्स कॅन्सर पेशंटचे कमी करण्यासाठी आपण कम्युनिटी कॅन्सर सेंटर म्हणजेच एमओसी हे चालू केलेलं आहे. तर एमओसी कल्याणी नगर हे याच हेतूने चालू केलेलं आहे की आपल्याला पेशंटला आमच्यापर्यंत लवकर पोहोचता यावं, त्यांचा वेटिंग टाइम कमी व्हावा, त्यांच्या फायनान्शियल अडचणी, इतर अडचणी आम्हाला सोडवता आल्या पाहिजेत आणि पेशंटला योग्य ती ट्रीटमेंट लवकरात लवकरही मिळाली पाहिजे. तर ह्याच्यासाठी हा कम्युनिटी कॅन्सर सेंटरचा खूप मोठा
प्रतिनिधी दिलीप सोनकांबळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.